रेणुका म्हणजे एकविरा आणि एकविरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो दैवत्व एक असले तरीही त्या दोन्ही देवीची नावे व स्थान वेगवेगळे आहेत आणि आता दोन्हीही शक्तीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहेत दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे वेगळी प्रचिती आहे कारल्याची आई श्री एकविरा तर माहूरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे सर्वत्र देवींची विविध नावे असली तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीचीच रूप आहेत राजा रेणू कान्यकुब्ज प्रसेनजीत प्रेसेन काशी राज्य करीत होता त्याच्या पत्नीचे नाव भागवती ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे राजा राणीला बरेच वर्ष मुलं नव्हते त्यासाठी त्यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला त्या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली ती चैत्र शुद्ध शुत्यपंचमी शुक्रवारी जन्मली राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव त्यांनी रेणुका ठेवले रेणुकेचे पाळण्यातील नाव कमली असे होते ती दिसायला फार सुंदर होती पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरविले स्वयंवरासाठी तिन्ही लोकातून अनेक मान्यवर मंडळी आली अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली रेणुकेला पाच मुलं झाली त्या पाचांची नावे रुमावंत सुशेषा वसु विश्वासू आणि परशुराम अशी आहेत एका दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसी सोबत जलप्रीडा करीताना दिसला ती अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली तिकडे ऋषी जमदागिनी रेणुकेची बराच वेळ वाट पाहत होते आपल्या पतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंका ऋषी जमदागिनी अंतर्ज्ञानाने पाहिले घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला ते संतापले त्या अपराधीची शिक्षा म्हणून जमदागिनी ऋषींनी रेणुकेस आईस ठार मारण्याची आज्ञा आपल्या चारही मुलांना केली चारही मुले मातृभक्त असल्यामुळे त्यांनी आज्ञा नाकारली त्यामुळे आणखीनच चिडले त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्नीने जाळून भस्म केले तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तेथे आला त्यांनी झालेला प्रकार परिस्थिती बारकाईने पाहिली आणि रामाने वडिलांची आज्ञा शिरसावंद म्हणून आपल्या परशूने आईचे धड वेगळे केले परशुरामाने केलेल्या धडसावर ऋषी खुश झाले त्यांनी परशुरामास वर मागण्यास सांगितले आपल्या आईवर आणि भावावर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवदान देण्यास सांगितले परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली मृत बंधू जिवंत झाले मात्र रेणुकाचे मस्तक छिन्न विछिन्न झाले होते त्यामुळे परसरीचे मस्तक जोडून रेणुके जीवदान दिले या त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली म्हणून परशुराम हे नाव लौकिक झाले रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली रेणुकेस एक बहीण होती तिचा नवरा सहस्रार्जून हा नर्मदा काठचा महिष्मती नगरीत राज्य करीत होता एकदा सहसा अर्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जगदणींनी पाठविले राजा व राजाची सेना थकून आश्रमात आली ऋषींनी त्यांचे स्वागत केले आश्रमातील पंचपक्वान जेवून ते तृप्त झाले राजाला जेवण खूप आवडले त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे स्रार्षु अर्जुनाने लोभाने कामधेनू मागितली पण ऋषी जमदागिनींनी जप तप व सामर्थ्याने कामधेनु मिळवली होती त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले राजा हट्टाला पेटला मग त्यांनी आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनु मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु कामधेनुच्या शक्तीने आश्रमवाशियांनी सहर्ष अर्जुनास पिटाळून लावले राजाने तिथून पळ काढला पण त्यामुळे राजा खूप चिडला राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा जगधानी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्ला बोल केला अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदागिनींनी वध केला नंतर रेणुकेवर एकवीस वार केले त्यावेळी परशुराम तिथे नव्हता परशुराम आल्यावर त्याला ते दृश्य दिसले ते फार विचित्र होते आश्रमाची पडझड झाली होती सर्व परिसर अस्तव्यस्त झाला होता तर एका बाजू जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुराम निशब्द झाले तेव्हा रेणुका माता उधारली हे क्षत्रिय सहस्रा अर्जुनान माझा पराक्रमी राम एकवीस वेळी ही पृथ्वी निक्षत्रिय करेल परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाळता त्यांनी असं वचन दिले की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेन परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या अंतविधीसाठी तो पवित्र भूमी शोधत निघाला सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात पोहोचला आज परिसर आपल्या पित्याच्या अंत्यविधीसाठी योग्य समजून मृत पित्यास अग्नी दिली माता रेणुका त्यात सती जाण्यास निघाली आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे, हे परशुरामाला आम्हाला ना तो फार दुखी झाला त्याला तो क्षण आठवला वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आई आईचे शिरच्छेद केले होते पण वडिलांनी दिलेल्या वारामुळे ती पुनर्जीवित झाली पण आत्ताचा प्रसंग वेगळा होता आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत आणि त्यातही आई सती चालली होती एकाच वेळी इतके दुःख प्रसंग परशुरामावर आले त्यामुळे तो व्याकुळ झाला रेणुकीने आपल्या मुलाचे मन जाणलं तिने त्याला खूप उपदेश केले त्यामुळे परशुराम स्थिरावला मातेच्या आज्ञेने त्यांनी पित्याच्या जिथे सागणी दिली नंतर चितेत आपली आई सती भेदक तो प्रसंग ला लागू नये म्हणून परशुराम तेथून दूर गेला सहा दिवसांनी माता पित्याचे क्रियाक्रम करण्यासाठी माहूर येथे आला प्रत्यक्ष दत्तात्रयांच्या हस्ते श्राद्धविधी पार पडले माहूर गडा गडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थात एक विरा देवीची मूर्ती आहे मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकराकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला तिथे त्यांनी तलवार धनुष्यवान भालफेक पर परशु चालवण्यात प्रावीण्य मिळविले त्याने स्वबळावर सौन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महेशमती नगरीतील राजा सहज अर्जुनावर केले त्याचा निपात करून इतर समाजद्रोही वीस राजांना त्याने पराभूत केले आपल्या परशुने परशुरामाने प्रचंड आक्रमण केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला त्याचवेळी गणपती व परशुरामांचंही युद्ध झालं आहे परशुरामाची श्रीरामाची भेट झाल्यावर परशुराम संन्याशी तपस्वी झाले परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका अज्ञात प्रसप परुषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरला असावा त्या घाटात दोन तांदळा आहेत एक परशुरामाचा तर दुसरा कोकण देवीचा येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवीचे मंदिर आहे देवळात जाण्यासाठी बाराशे पंधराशे पायऱ्या चढून जावं लागतं गाभाऱ्यात तांदळा दगडातील शेंदूर चर्चित मूर्ती आहे त्यावर चांदीचा टाप लावला आहे बौटकीवर सिंह कोरला आहे देवीचे रूप उग्र स्वरूपाचे दिसते मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजभावानी ही दोन मंदिरे आहेत एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे बाजूला तीर्थ नावाचे कुंड आहे तेथेच परशुरामाने आई वडिलांची अंतक्रिया केली असे सांगतात रेणुका हीच परशुरामाची आई तिचे दुसरे नाव एकविरा आईच्या आठवणीने उंचबलून आलेल्या मनाने परशुरामाने कडे कपारी त्या ठिकाणी देवी प्रकट झाली अशी आहे रेणुकीची उत्पत्ती कमला पासून झाली असे दिले आहे त्यावरून तिला कामली हे नाव आले असेच रेणुका ही विदर्भाची राजाची मुलगी असे काली पुराणास सांगितले आहे मित्रांनो तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मनापासून धन्यवाद